नमस्कार. चैत्राची चाहूल लागली की काही जणांकडे हळदी कुंकू केलं जातं आणि त्यावेळेला कैरीचं पन्हं किंवा आंबेडाळ असे प्रकार केले जातात. तर आज आपण बघणार आहोत आंबेडाळ कशी करायची ते. चला तर मग त्यासाठी काय काय साहित्य लागते ते बघूयात.
एक वाटी कैरीचा किस इथं मी घेतलेला आहे. अशा प्रकारे बारीक करून घ्यायचा आहे. इथं मी मूग डाळ वापरते आहे. तीन ते चार तास ही भिजत ठेवली होती. पारंपरिक पद्धतीने आंबेडाळ करताना यामध्ये चणा डाळ घेतली जाते आणि ती चार ते पाच भिजत ठेवून वापरली तरीही चालेल. त्यानंतर इथं मी घेते मीठ, जिरे, मोहरी, हळद, मिरची, बारीक चिरलेली कोथिंबीर आणि कढीपत्ता. इथं जी मूग डाळ आपण भिजवली होती त्यातलं सगळं पाणी मी काढून घेतलेलं आहे. आता ही मिक्सरमध्ये घेऊयात. त्यानंतर मिरची, चवीनुसार मीठ, हे आपण ओबडधोबडच बारीक करून घेणार आहोत. खूप बारीक पेस्ट करायची नाही आहे. काही जणांना चणा डाळ खाल्ली की पित्ताचा त्रास होतो किंवा पचत नाही, त्यामुळे इथं मूग डाळ मी वापरलेली आहे. अगदी मस्त अशी टेस्ट येते. आता आपण किसून घेतलेली कैरी यामध्ये घालणार आहोत. हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. इथं मी एक मिरची वापरलेली आहे, त्याऐवजी तुम्ही तुमच्या आवडीनुसार तिखट कमी जास्त करू शकता. आता आपण हे मिक्स करून घेतल्यावर यावर मी फोडणी घालणार आहे. त्यासाठी मी तेल गरम करून घेतलेलं आहे. तेल गरम कडकडीत गरम झालं की आपण यामध्ये जिरे आणि मोहरीची फोडणी घालणार आहोत. यामध्ये तुम्ही सुकी लाल मिरची देखील घालू शकता. थोडासा कढीपत्ता घातलेला आहे आणि हळद. आता हे व्यवस्थित आपण मिक्स करून घेणार आहोत. तुम्हाला कैरीपासून केलेला कुठला पदार्थ आवडतो तो मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आता आपण बारीक चिरलेली कोथिंबीर यामध्ये घालूयात आणि सर्व व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. याआधी मी आपल्या चॅनलवर कैरीचं पन्हं कसं करायचं आणि त्याचा गर जास्तीत जास्त काळासाठी कसा टिकवून ठेवायचा त्याची रेसिपी अपलोड केलेली आहे. त्याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते, ते तुम्ही नक्की चेक करा. आता आहे टेस्टिंग टाईम. चला तर आपली डाळ कशी झाली आहे ते बघूयात. तर नक्की यावेळी मूग डाळ वापरून ही रेसिपी करून बघा आणि कमेंट बॉक्समध्ये मला सांगा कशी झाली ही रेसिपी. आणि अशाच वेगवेगळ्या रेसिपींसाठी यूट्यूबवर चॅनलला सबस्क्राईब करा आणि इंस्टाग्रामवर फॉलो करा. धन्यवाद.